नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. सकाळचा टायमिंग आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे तुम्हा सगळ्यांना गुड मॉर्निंग. हॅलो. तर तृषाला काल शिरूरला गेलो होतो, खूप पाऊस वगैरे येत होता, त्याच्यामुळे काही शूट केलं नाही. त्याची टिक्कीला काय केलंय तर ही तिला छोटासा बेबी घेतलाय. मग आता तिच्यासोबत आंघोळ घातली त्याला, गंध पावडर झालंय त्याचं पण तृषासोबत. आणि तिला छान आहे ना आता दूध प्यायला दिलंय.
बघा, हा तर दूधच नाही पिते.
प्लेन मिल्क. नाही पित का?
नाही, लल लल म्हणते त्याला, नाही पिते.
नाही पित.
गल नको नको बघ.
हो.
बघा बघ.
हो, नाही पित ना. आणि मला आता करायची उंबरठ्याची पूजा. आज आहे काय होते काय माहिती. तर काहीतरी तिथं वायर निघालेली होती, ते बघत होते. तर आज अपरा एकादशी आहे, त्याच्यामुळे मी ना उपवास आहे मला. तर काय खायचं प्यायचं नाही आहे. जर खूपच त्रास व्हायला लागला तर फक्त एखादा बनाना, नाही तर फक्त पाण्यावरती उपवास आहे. डायरेक्ट संध्याकाळी उपवास सोडायचा. आणि नेहमीप्रमाणे रोजच्या सारखं बर्ड्सचा चिवचिवाट इतका छान नाही, सुख म्हणजे ना पैसे देऊन सुद्धा मिळू शकत नाही असं सुख आहे आपल्या इथे. बघा आवाज, किती वेगवेगळे आवाज, किती वेगवेगळे पक्षी इथे आपल्याला रोज बघायला भेटतात. तर तिथे एक बसलाय छान, खूप मस्त, खूप मस्त. ही सकाळ ना म्हणजे कधी सकाळ होईल असं वाटतं. इव्हिनिंगचा टाईम, सकाळचा टाईम खूप छान. चला आता सगळं धुवून वगैरे घ्यायचंय. उमट्याची पूजा वगैरे, त्याच्यामुळेच तुमच्यासाठी स्पेशल मी कालचा ब्लॉग केला की का का कशासाठी कसं हे सगळं तुम्हाला सांगण्यासाठी. मी माझा आवरून घेते आता पटपट.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समर्थ निर्विघ्नं कुरु देव सर्व.
सकाळी ना स्वयंपाक त्याच्या आधी ना दिवाबत्तीला मला बरोबर 1 तास लागतो. सगळीकडे इकडे दिवाबत्ती, देव धुवून वगैरे, दूध पाण्याचा नैवेद्य आणि पुढे पण सगळं चेंज करावं लागतं मग दूध पाणी हे ते.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा.
केलं व्यवस्थित.
असे कर.
देवबाप्पा तृषाला सुखात ठेवा, मोठं करा.
देव बाप्पा मम्मी का ठेवा, मोठं करा. हॉलमध्ये.
पडला स्पून. कुठे बसते?
हॉलमध्ये.
चल मग बेडरूम मध्ये की हॉलमध्ये?
हॉलमध्ये.
चला.
टीव्ही लावून.
टीव्ही नाही, ते रिमोट चालत नाहीये का?
तुम्ही रोज असंच करता बरं का मिलन. तुम्ही काल पण नाही फुलं आणले. कोणती?
एवढे आल्यात फुलं.
हा, पण ती लगेच सुकून जातात 2 मिनिटात. हे पाकळ्या त्याच्या आहेत ना, अशा नाजूक आहेत, त्याच्यामुळे हीच काल हीच ठेवली होती मी.
झेंडूची झाड आहे ना आपल्या इथे, लावून टाक आता.
येतील आता छान.
कुठं लावू?
नर्सरीतून आणली पाहिजेत. शिरूरला गेल्यावर या की मग घेऊन 2-3 कलरच्या आणा, येलो वगैरे असे. तुम्ही येडे आहेत का हो?
त्याला काय करते केस आहे का तुला?
त्याला आंघोळ बिंघोळ घातली. चल खा पटकन.
गेलं तर गेलं.
काय नाही, ललीला बर्थडे विश करायला मीच फोन केलता. झालं ना ग? मस्त धूपचा वास बघ किती छान येतोय सगळीकडेच. गवार निसायची मला. डाळ भाताचा कुकर लावलाय आणि गावरान गवार होती ती जरा सुकल्यासारखी झाली, केलीच नाही. शूज घातले बाहेर, बाहेर ठेव तिथं, घरात कुठे घालून फिरतेस मग? त्यांना ते बॅग मध्ये बसेल म्हणजे.
छोट घ्यायचं, छोट घ्यायचं.
येताना पप्पांना लक्ष कर.
चल बाबा, बरं.
पप्पाच्या गाडीत
रायटिंग पॅड आहे ना पण डिक्कीत?
हा.
हा, मग ते पुढे काढून ठेवा म्हणजे.
शूज.
तृषा ते घाल. तिने आता ठेवले ना तिथे. ए त्याला दे, त्याला घेऊन नको जाऊ.
आधी आधी बांधलेले नाके पण घेऊन जा.
चप्पल थांब, इथेच थांब.
हा दे त्याला, बाय कर, चल बाय कर. हम्म हम्म येताना फुलं आणा आता, 10-20 रुपयाची काय नाही. त्याला घरात ठेवते, त्याला क्लासला नाही न्यायचा. बाय. बाय. असा बघ त्याला तू फक्त. सगळा स्वयंपाक आवरला आत्ताच, लेट झाला आज थोडंसं. आणि बाहेर छान रिमझिम पाऊस पडतोय. मिलन काय अजून आले नाहीयेत. आणि ते नैवेद्याच्या मी प्लेट भरलेल्या आहेत. पुढे आपल्याला स्वामी आईला ठेवायचे, कृष्ण राधा कृष्णाला ठेवायचे इथे देवघरात आणि तुळशीला. असं सध्या नैवेद्य आहे ना, मी रोज जो स्वयंपाक बनतो ना घरात त्याची एक प्लेट बनवतेच, म्हणजे असे 4 नैवेद्य बनवतेच. ते सवय लागली आता, एक 4-8 दिवस झाला असं ट्रायल चालू केलंय मी. तर ठीक आहे, जोपर्यंत असं काही रोजच ठेवणार असं नाही, पण आलं मनात बनवलं तर मग मी ठेवणार आहे. तर आता ठेवून घेते सगळे नैवेद्य. आज काय बनवले आपण? सुकी गवार बनवली आहे, डाळ भात चपाती, त्याच्यावरती तूप ठेवले आणि गूळ टाकलाय. असं काही आजचा नैवेद्य आहे आणि आपल्याला जेवायला पण हेच आहे आज. मला तर उपवास आहे, त्याच्यामुळे मिलन तृषा हे सगळं खाणार आहेत.
आता तृषा आणि मिलन येतीलच. पाऊस आता थांबलाय बरं का, रिमझिम रिमझिम पाऊस चालू होता, आता थांबलाय. मला जायचंय आयब्रो वगैरे करायला. उद्या लग्न आहे, ते तुम्हाला मिनी ब्लॉगमध्ये दाखवले होते त्या दिवशी, केळवणच्या ब्लॉगमध्ये दाखवता आली नाही नवरी, तर मी मिनी ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवली होती. तर उद्या तिचं लग्न आहे. आता पावसात कसं लग्न आहे काय माहिती. आणि आज ललिताचा बड्डे, तर त्यांनी गाडी घेतली आहे. ते गाडी आणण्यासाठी मुंबईला चाललेत, पण सगळेजण आले होते, चला चला कॉल पण केलेला की चला जाऊयात म्हणून, पण लग्नामुळे मला नाही जमणार. मिलनला म्हणत होते तुम्ही जा, पण ते पण बोलले की नको म्हटले मी नाही जात वगैरे. तर त्यांना पण काम होतं, त्याच्यामुळे ते चौघ जण गेलेत वाटतं, बालाजी दादा, प्रमिला, ललिता, निलेश असं काहीसं. तर मिलनचीच वाट बघते मी, त्याला तृषाला चारलं वगैरे की मग जाता येईल. येतोय रिमझिम, मला वाटलं थांबलाय. आणि दिवा मी तुम्हाला दाखवला होता काल परवा, तर जोपर्यंत तेल आहे ना तोपर्यंत तो दिवा तेवत राहतो, दिवसभर असाच दिवा असतो तेवत. आणि आज नेमकी फुलं काय होते मिलन आणायला विसरतायत, आणि ही फुलं ठेवली ना जास्वंदाची किती, हे बघ आत्ताच कोमजून गेलेत, तरी पण दोन ठेवते मी, देवाला ठेवलेले आहेत ते फुलं तांब्यामध्ये. पाकळ्या ना खूप नाजूक आहेत त्याच्या, त्या फुलांच्या, त्याच्यामुळे ते लगेच, वाव पाणी पडलंय तर किती सुंदर दिसतंय ते लगेच असं ना जास्त वेळ टिकत नाहीत, त्या कोमजतात. त्याच्यामुळे मग झेंडूची फुलं कशी 2-3 दिवस ते पाण्यामध्ये ताजे राहतात. सांडेल काय आणलंय? मेथीची भाजी एवढी आवडती. चला आतमध्ये आता मी छान प्लेट बनवते तुम्हाला दोघं जेवा. मग फुलं ठेवते मी, फायनली फुलं आलेत. उठल्यावरती जाणार आहे. डाएट मीठ बरोबर आहे का हो? का कमी आहे? अशी तिला सुट्टी करून द्या. तू जेवली आणि त्याला जेवायला दिलं का ग तू? त्याला तर तू जेवायला पण नाही घेतलं तुझ्यासोबत.
त्याला भूक नाही.
<laughs> मग तू पण पिली होती ना तेव्हा?
ना तेव्हा.
मग
बाप्पा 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 बाप्पा.
थांब ना, काय थांब ना, काय करते तू? टॉवेल किती ओला आहे बापरे, अख्खा भिजलाय. बाहेर घ्या त्याला. काय काय भरलंय तू ते?
बाकीचं
काय नाही बघायचं मला. गप गप गप. कोणाचे आहेत बाहेर?
तू कुठं काढलेत बघ. कोण होतं?
शिवाय का?
शेवाळे काकू बाप्पा आहे त्यांच्या इथे, म्हणून कॉल केलेला त्यांनी. शॉपवर आलो, आता निघाले तर मिलन मला तिकडे पार्लरच्या इकडे सोडायला. तर फिक्स आहेत त्या ताई, त्यांच्याकडे जाते. मग कसं बरं पडतं, काही आयब्रो बिघडत वगैरे नाही. तेवढ्यात ना मटेरियलची गाडी आली होती त्यांची, तर म्हटले ते शॉपवरती थांबू थोडा वेळ. काम झालेलं आहे पूर्ण शॉपचं, अर्ध निम्म असं काही किरकोळ बाकी आहे.
ओ ओ ओ.
काय हो?
तो अजून नाटक बघितलं पण आहे कसं बनवले.
दाखवलं आपण तेव्हा आलतो बघ, आलेलो तेव्हा दाखवलं सगळ्यांना कसं आहे.
नव्हतं दाखवलं तुम्हाला, तुम्ही तर असेच व्हिडिओ बिडिओ बघत आहे, म्हणून पण नाही. घराचे
उतर तू चिमटल तुझं.
आता बस आय.
तेव्हा का आवाज त्याचा रौद्र.
बरं जोरात.
टिलो, ओ टिलो, इला ना गा.
एक वाजता येणार होता तुझी मम्मी म्हणली.
ते बघ, ते बघ, ते बघ.
हो शेठ, कधी आले?
कधी आला? हात कसा करतोय?
कधी आले? सुटावले बरोबर यायची.
काय?
बेकार सुटावले.
त्यांचं आधी आपल्या कारेगावात होतं पार्लर, नंतर छोटं बाळ वगैरे झालं त्याच्यामुळे त्यांनी इथे त्यांच्याच घराच्या इथे छान रूम काढली आणि तिथेच मग सेटअप केलेला ह्यांचा. पण सवय लागली मला त्याच्यामुळे आता इकडे झालं. आता माझं इकडचं काम, म्हणलं रिक्षानेच जावं गावापर्यंत, तिथं मिलन येतील घ्यायला. पण काय रिक्षाच नाही अजून या रोडला, पाऊस थांबलाय म्हणून रिक्षाने जाता येईल. उद्या लग्न कसं व्हायचं आता? तृषा, चल ते बेबी आण, बेबी आण, बेबी आण, बेबी आण ना. थांब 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 थांब, टिलू आणते.
कुठे नेऊ?
ऐक, लई डेंजर चिखल आहे. थांब थांब एक मिनिट.
पुढे घ्या.
साईडलाच काढा, दिवा अजून चालूच आहे. तर मिलनचा कॉल आलता आता की संध्याकाळी ना म्हणले बिर्याणी कर. दरवाजा तृषा झोपली मागे, त्यांचे फ्रेंड्स वगैरे येणार आहेत वाटतं. तर म्हटले की बिर्याणी कर, तर त्याच्यासाठी कांदा लागतो भरपूर असा तळलेला कांदा. तर म्हटलं आधी आपण कांदा तळून घ्यावं, कारण मग परत आहे ना कांदा तळायलाच खूप वेळ जातो आणि मोठे मोठे कांदे आहेत. म्हटलं मग ते चिरून कापून थोडंसं मीठ चोळून वगैरे ठेवलं ना तर मग ते राहतात, म्हणजे पाणी त्यातलं पटकन निघून येतो आणि तळायच्या टायमिंगला तो छान तळला जातो. त्याच्यामुळे म्हटलं आपण आधी ना कांदा मस्तपैकी कापून वगैरे घेऊ. तृषाला आत्ताच मिलनने खायला चारलं पीनट बटर आणि चपाती. बाहेर इव्हिनिंगचा टायमिंग झाला. मी इथे मस्तपैकी एवढा मोठा टोप आहे, त्याच्यामध्ये इथे तांदूळ शिजायला घातलेत. म्हणजे राईस हा 2 किलो राईस आहे. त्याच्यापेक्षा छोटं पातेलं नव्हतं, म्हटलं ठीक आहे राहू दे, मोठं तर मोठं, मोकळा ढाकळा शिजेल. आणि इकडे टाकलेला आहे पूर्ण मसाला, गच्च भरलेले बिर्याणीचा हा मसाला छान होतोय. त्या दिवशी आपली 2 किलोची बिर्याणी होती, म्हणजे 1 किलो तांदूळ आणि 1 किलो चिकन. आज 4 किलोचं आहे, 2 किलो चिकन 2 किलो तांदूळ असं काहीसं आहे. बाकी सगळं किचन मी क्लीन केलं, कचरा एवढा झाला तो फेकून येते, बाकी सगळं व्यवस्थित आहे.
तोंड करून ठेव ना.
<laughs>
हा,
काय बोलते?
सगळं तोंड करून ठेव.
ती झोपतोय खाली.
नाही, धप्पट पडतंय.
Very good.
Oh no.
टॉर्चला चालू करते जरा. तर एवढी पातेलभर बिर्याणी तुम्हाला नीट दाखवता पण येत नाहीये.
इकडे बघा, इकडे बघा.
तर अर्धी आईंना आणि पप्पांना भरली डब्यात आणि एवढे मिलनच्या फ्रेंड्सला.
ओ देखो, आता आहे ना आम्ही याची चिकन भरलं आहे आणि आम्हाला
हो, आणि त्याच्यात तृषाचे लेग पीस आहेत ते तिने भरलेत त्यात. त्याच्यात आईंचे 2 डबे, ह्याच्यात पप्पांचा डब्बा.
आम्ही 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 नाही भरलं, ते मम्मीने भरलं.
तू पॅक केला ना पण.
चला चला, पिशवी घेऊ आपण. पिशवी
<laughs> पिशवी घेऊ आपण. ती बॅग आण जा तुझी बेडवरची पिंक सॅक.
कोणती पिंक?
आणि मला उपवास होता त्याच्यामुळे मी पुन्हा छान आंघोळ वगैरे केली. हा सगळा स्वयंपाक झाल्यानंतर देवपूजा वगैरे सगळं करून मग उपवास सोडून घेतला मी.
आणि याने पण केलं होतं.
सकाळची गवारीची भाजी, डाळ भात, चपाती सगळंच काय होतं माझ्यासाठी. मग उपवास सोडून घेतला आणि आता म्हटलं सगळंच काय आवरलंय, काहीच काम नाही. तृषाचा स्टडी झालाय, घर स्वच्छ आहे, देवपूजा स्वयंपाक सगळंच.
मम्मी असं ठेवू का?
म्हटलं आपण थोड्या वेळ पप्पांकडे जाऊ. हो राहू दे, बॉटल भरायची राहिली ना. ही बॉटल नाही बसणार आहे त्या बॅगेत, छोटी बॉटल आणजा पुढे सोफ्यावरती. जाताना ब्लाऊज वाल्याकडे थांबर करे तिथं.
हं?
बघ, बघा.
हा माहिती आहे त्यांना. चल ते बघ तिकडे गेली दाखवायला.
कुठे बसू मी?
मागं
मागे बस. हा डब्बा पण बसेल का पुढं का नाही?
डबा ठेवला. बस.
बसत असेल तर ठेव. ए, इकड तू इकडनं चढ ना बाबू, कुठं चढते?
मग फोन किती चिखल झालाय.
फोन कशाला घेतला मग? आता लुक लुक केली लाईटीन.
मग मला दे ना. हे नाही ठेव, चल वरती ठेव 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 ठेव.
बाबा साहेब रडू नका तिला. गपरे.
इकडे दाखव.
होत फुटले.
काल घेतलाय.
दाखव. काय झालं, काय झालं?
तोंड फुटलं. मला पण आहे ना.
एक खा ऋषी मामा सोबत ते लेग पीस तुझे.
लगेच आता.
जर याच्यात काढ ना.
बाबा सोबत.
बाबा सोबत खाणार आहे.
ए मला हे करायचंय.
काय करायचं? पाव कशासाठी सांगितले होते?
अरे भजी पाव.
भजे पाव.
अयो शी.
कशी झाली रे? मीठ बीट आहे का त्या दिवशी सारखे आहे का?
काय आहे त्याच्यात?
आज मला उपवास वगैरे होता हो, त्याच्यामुळे मग मीठ वगैरे टेस्ट नाही करता आलं ना,
तुला का थांबा बरं? तुला का थांबा?
हा हा हा.
त्याच्यामुळे.
तुला
हा आता खा, आता येईल खाता. नाही तुटत आहे का? आज पावसामुळे तुम्हाला भजे पाव खाऊ वाटले काय?
मलाच वाटलेले, पण मला असली भजी नाही आवडत.
कालच्या धरून कालच्या धरून बोंब.
मग
खेकडा.
कांदा खेकडा.
हे
मला खेकडा आवडत.
मला आवडतील म्हणूनच मी काय करत नाही. हे नखरेले असतात ना म्हणून मी काहीच करीत नाही. कालवण भाकर खा आणि गुपचूप बघायचं आणि झोपा.
ह्याला किती ताण आहे उभं कापायचं तुम्ही ते सगळे सगळे कापून ते बेसन टाकून गेलं, सगळे सगळे झाले.
हा
ते सोपं आहे उलट.
हा, फक्त मिरची पावडर आणि मीठ टाकत खा.
नाही नाही, हे चांगले लागतात बाळा, हे चांगले लागतात ऋषा.
ते सोपं आहे, हे आवडत नाही.
चिकन पीस का नाही खाल्ला तू?
मी तर कसं खाणार, भात खायचं होतं.
तिकडचा नुसती याचा नको करू ग बाई. असं तुम्हाला कळतं का हो कोणाचं किती काय?
मग ते काय एवढे येतात का?
तरी पण किती जमलिंग होत असेल डोकं चालवायला. कोणती साड्या कोणी दिल्या होत्या असं आठवतं का?
नाही नाही, मग ज्याच्या त्याच्या पिशवीत असतात.
काय म्हणते रे?
चल.
ए चल बाबू बस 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 पटकन.
जा.
ए बस मिलन तिला सांगा.
बस रे. तिकडे पुढे चल. बस इथं.
घे झालं. ए तुषा सर सर पाऊस येतोय.
हात हा पाय पाय.
मला ते ना नूडल्सचे चिप्स असतात असे उभे उभे, तेच आहे ना? बघू.
बघ बरं.
हा, हेच हेच हेच.
मला पण घ्यायचं.
हेच आहे का?
अरे यार, हे नाहीये, हे ना चिवडा आहे. हा बरं ठीक आहे, राहू दे, हे पण छान लागतं मिलन.
धर मग हे पण. हा घेतो ना, काय घ्यायचं तुला?
ते मला नाही मिलन तसं शेवटचं. मला ते ना नूडल्स टाईप भेटतं ना, ते आवडतं बरं का असं ते शेवया. आज पावसाचं वातावरण, अचानक मग खाऊ वाटलं, पण इथे ते काय भेटेनाच. घरी निघालोय आता पप्पांकडनं. छान तिथं गप्पा मस्ती मजाक झाली, खूप हसलो आम्ही, खूप हसलो. ऋषिकेशची आणि चिनूची मस्ती चालू होती. तर चला, असा काही आजचा ब्लॉग होता जो आपण इथेच एंड करूयात. बाय.